घाबरते, असा आवाज केला की घाबरते, पळते ती. बाहेर आहे म्हणू हो का, बाहेर आहे का? आत्ता वाजलेत ऑलमोस्ट 9 आणि मी घरून निघतोय आता. सगळी कामं वगैरे संपून, बरीच कामं होती जी तुम्हाला मी नाही दाखवू शकलो, बट सगळी कामं संपून आम्ही निघालो आहे आत्ता सीवूड्सला जायला. त्याचं कारण असं की इथे कोणाचा तरी बड्डे आहे आणि त्या बड्डेच्या शॉपिंगलाच आम्ही चाललो आहे सीवूड्सला. तर थोडीशी चिडचिड झाली आमची, कारण काम खूप लेट संपलं, शॉपिंगला खूप कमी वेळ मिळणार आहे, कारण 9 वाजलेत आता. शॉप ते मे बी 10 10:30पर्यंत चालू असतील, त्यानंतर बंद होता. सो या 1-1.5 तासामध्ये झटपट खरेदी करून आपल्याला बड्डेची तयारीसुद्धा करायची. ठीक आहे, आम्हाला आता उशीर झाला आहे, त्यामुळे आम्ही कामोठे खारघर या रोडने नाही चाललो आहे. आम्ही चाललो आहे आता एअरपोर्टवाल्या रोडने, जे नवी मुंबईचं एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्टवाल्या रोडने आम्ही चाललो आहे, जेणेकरून ट्रॅफिक वगैरे काय नाही मिळणार. आपण पट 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 जाऊ आणि जे आपलं काम आहे पुढे शॉपिंगचं ते करू. तर आपण आता आहे एअरपोर्ट रोडवरती, दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे नवी मुंबईचं आणि आता रिसेंटलीच नरेंद्र मोदीजी येऊन इथे उद्घाटन करून गेले आणि I hope की आता हे लवकर सगळ्यांसाठी चालू होईल, कारण बऱ्याच वर्षापासून काम चालू आहे, अजून काम पूर्ण देखील झालेलं नाही, पण काम लवकर संपून हे लवकर चालू व्हायला पाहिजे. तर हा समोर आपल्या सीवूड्सचा मॉल आहे आणि इथे पोचता पोचता आपल्याला 9:25 झाले. म्हणजे रोड इतका चांगला असताना देखील अर्धा तास कसा लागला आपल्याला यायला? म्हणजे अर्धा ते म्हणजे 30 ते 35 मिनिटात मी सरळ मानखुर्दला पोहोचतो. कुठून सुरुवात करायची?
बघू आता, प्रत्येक आउटलेटमधून मला घ्यायचं.
ओके, नो प्रॉब्लेम.
तुझ्यात तेवढे पेशन्स आहेत का?
आहेत आहेत, आज आहेत, पण थोडं लवकर करायला लागेल मला वाटतंय. पट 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 कर.
श्रीने माझा मूड खराब केला, त्यामुळे मी कोणाशी बोलणार नाही.
कोणाशी म्हणजे दुकानवाल्यांशी? होत आहे रे, होत आहे ऐसा. कलर डल वाटतो जरा. अरे चांगला दिसेल तुझ्यावर. हा, आमचं अर्ध वेस्ट साईड फिरून झालं, पण अजून काय आवडलेलं नाही आम्हाला. अख्ख्या बॅग घेऊन वेस्ट साईड फिरलो. ऐक ना, बॅगला पण वाईट वाटेल, काहीतरी घेतलं असतं. हा मला छान वाटतोय, छान वाटेल बघा, ट्राय करून बघ. असं म्हणून आपण वेस्ट साईडमधून बाहेर आलोय, आता पॅन्टालून्समध्ये आलोय, इथे तरी ट्राय कर. चांगला आहे, मॅनिक्युनला चांगला दिसत होता. <laughs> नाही, चांगला आहे, चांगला आहे. आम्ही काहीच नाही घेता निघालो आहे, काहीच नाही घेता. बंद झाला मॉल इथे, बंद झाला मॉल. तर वेस्ट साईडमधून आम्ही बाहेर निघालो आणि त्यानंतर पॅन्टालून्समध्ये गेलो. दोन्ही ठिकाणी काहीच नाही घेतलं. तर एक शॉप आहे, हे आता नाव काय बोलला तुम्ही? ओके, तर ते शॉप आहे, त्या शॉपमध्ये एक ड्रेस आवडला, ट्रायल केला आणि तो फायनल केला. आणि एक तरी आलो आहे तर एक तरी ड्रेस घेऊन आम्ही चाललो आता. किती झाले? ठीक आहे, हे घे. Happy birthday in advance. Advance म्हणजे काहीच तास राहिलेत आता, 2-1.5 तास राहिला आहे फक्त आता. मॉलमधून आम्ही आलो आत्ता गावदेवी मंदिराजवळ. तर हे देवीचं मंदिर आहे, सध्या बंद झालं आहे. पाया पडून आलीस बाहेरूनच, ठीक आहे. आणि इथूनच आतमध्ये सरळ गेल्यावरती ना गावदेवी मंदिराच्या बाजूला स्वामींचा मठ आहे आणि या मठात आम्ही रेग्युलर येतो. अजून एक इथे मठ आहे, तिकडे केव्हा तरी जाणं होतं कारण तो लांब आहे. बट हा इथला जो मठ आहे या मठात आपलं रेग्युलर येणं होतं. दर गुरुवारी 11 ते 12च्या पिरियडमध्ये आम्ही इथे येतो, कारण इथे गर्दी तेव्हा नसते. त्यामुळे श्री स्वामी समर्थ मठ मंदिर, गावदेवी पाडा, पनवेल, हा इथे आतमध्येच मठ आहे.
मल्हारी
मठातून जस्ट बाहेर आलो, आत्ता शूज घालतोय. तर प्रतीक्षासाठी प्लॅन केला आहे आम्ही वडाला तलावला जाऊन सेलिब्रेट करायचा, पण तिला माहीतच नाही. ते येते आता आपल्यासमोर. काय आलं
एक माझा मोबाईल.
माझ्याकडे? देऊ का? आपले डॉक्टर पण होते इथंच.
हो. <laughs>
हां, तर आम्ही ज्या डॉक्टरांच्याकडे जातो ना ते डॉक्टर पण आता होते आतमध्ये.
तू घाल, 4 मिनिटं आहेत.
हां,
मी बरोबर 12 वाजता तिकडे जाऊन परत दर्शन घेऊन येते.
काय बोललीस?
<laughs> काय नाही.
अच्छा, तिच्या बड्डेला 4 मिनटं बाकी आहेत, तर हिला परत जाऊन दर्शन घ्यायचं आहे.
4 मिनिटं आहेत ना, तू घाल सॉक्स तोपर्यंत. म्हणजे मी पाया पडून.
प्रतीक्षा आता परत मठात चालली आहे, कारण 11:49 झालेत आणि तिला 12 वाजता बरोबर दर्शन घ्यायचे स्वामींचं. तर आता इथून आम्ही असा प्लॅन केला, त्याच्यासाठी तिला माहीत नाही हे जरा पण. तर माझे भाऊ आहेत ज्यांनी काहीतरी डेकोरेशनचा पार्ट केला आहे वडाळे तलावच्या इथे, आणि मलाही इतकी आयडिया नाही आहे, मला माहीत आहे तसं, बट एवढी क्लिअरली आयडिया नाही आहे. तर आता मला हिला काहीतरी बोलून वडाळे तलावला घेऊन जायचं आहे. तर आता असं होईल की मी स्कूटी चालवतो आहे, त्यामुळे कॅमेरा ऑपरेट करू शकणार नाही किंवा तिची रिॲक्शन मला दाखवता येणार नाही. त्यामुळे आता एक ग्लिच येईल, त्या ग्लिचनंतर बघूया कुठे आपण भेटतो सेलिब्रेट करताना. ते एवढं करते यार माझ्यासाठी, त्यामुळे थोडंफार आम्ही देखील तिच्यासाठी करायचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे मी आणि माझे भाऊ म्हणजे तिचे दीर.
आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. इथून पुढचं समाधानाचं सुख समृद्धीचं जाऊ. झाला.
धन्यवाद भाऊजी, धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much भाऊजी.
तुमचा आशीर्वाद राहू दे आमच्यावर आणि लवकर आम्हाला पण भेटू द्या कुठेतरी.
कोण? हा, तथास्तु तथास्तु.
पोरगी पोरगी.
Thank you Ashu, thank you,
मी हात भेटत नाही.
thank you.
चला, बदल आता.
चला बोला, भूक लागली तुम्हाला?
घरी
भूक लागली काय? आईस्क्रीम खाऊन आला काय? कोणतं
पाणी पाजायला.
वैद्याला गेलेला.
नाही, इथं फक्त तोंड थंड करायला.
मा कुठे नॅचरल मध्ये?
नाही.
मा नॅचरल.
घंटा घंटा.
त्याचं तोंड कसं झालं? इथला गोळा खाल्ला काय? गोळा खाल्ला. डिक्कीत काहीतरी केले त्यांनी आणि रिबीन खाली सोडले. ते बघून हिला कळालं, हिला हसायला आले. रिबीन कोणी सोडली खाली?
म्हणलं काहीतरी केलं असणार.
काय?
बसतच नव्हतं.
अरे पण या रिबीन वरून समजणार नाही का?
हे रिटेक घेऊया का?
काय रेट आहे का आता? तिला समजलं काय आहे ते आता.
डिक्की सजवली असणार, मला आधी वाटलं, पण बघितलं अजून कन्फर्म झालं.
अरे उतर उतर आता. सरप्राईज फुटलं आमचं. यांनी सरप्राईज फोडलं आमचं. नको.
नाही, आपण उघडू. वहिनीला हात लावते की डिक्कीला? अरे, वहिनी उघडणार.
हो हो.
वहिनीचे डोळे बंद करा.
Oh my God, birthday to you, happy birthday to you.
birthday. Thank. बापरे बापरे, माझ्या दिरांना मी काय करू तुझ्या.
तर आम्ही आता वडाला तलावला. रात्रीचे वाजलेत 12:15. अरे तिला आवडत नाही फुगं फोडलेला. नाही, अजून फोडा, अजून फोडा.
नाही. सॉरी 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 सॉरी, मी नव्हतो, मी नव्हतो.
मग फुगं फोडता फोडता CNG फुटायचा.
नाही, नको. माझ्या घरातला टोप आणलाय यांनी केक ठेवायला.
खाली टेबल भेटत नव्हता आम्हाला. अरे, दादाच्या
टोप आहे का काय आहे ते?
टोप आहे आपलं भांड.
वहिनीसाठी.
Thank you, thank you.
प्रतीक्षा बायको काय लिहिले?
बायको.
दादाची बायको. Happy birthday to you, happy birthday, name चुकला, to you, happy birthday dear दादाची बायको,
Happy birthday, पैसा कम दिया का? Happy birthday dear
<laughs>
happy birthday to you,
दादा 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 दे. ये अंदर क्यों है भाई?
happy birthday.
Thank you.
फक्त thank you.
उद्या उपास सुटल्यावर संकष्टीचा.
कोणाचा आहे उपवास? त्याला पार्सल घेऊ ना, बाकीचे उपाशी राहत आहेत.
बिर्याणी आहे, बिर्याणी गुरु, बिर्याणी गुरु मध्ये पार्टी माझ्याकडून.
ठीक आहे, बघ रेकॉर्ड होतोय.
हा.
तर बिर्याणी गुरुमध्ये प्रतीक्षा आपल्याला सगळ्यांना पार्टी देणार आहे.
बेला.
बेलापूरला आहे बिर्याणी गुरु, व्हेज नॉनव्हेज बिर्याणी A1 मिळतात.
यस.
मग हा व्हिडिओ कंटिन्यू करायचा पार्टीसाठी की एंड करूया?
नाही करू.
एंड करू ना.
तर अशा तऱ्हेने प्रतीक्षाचा वाढदिवस सेलिब्रेट केलेला आहे. अजून एक पूर्ण दिवस बाकी आहे आणि तिच्यासाठी माझ्याकडून एक सरप्राईज आहे जे तिला उद्या मिळणार आहे. उद्या आपल्याला जायचं आहे कुठेतरी बाहेर.
कुठे जायचंय? 100 किलोमीटरच्या अंतरावर आहे ती गोष्ट.
म्हणजे एवढीच हिंट दिले मी तिला, उद्या सांगेन जातो आता म्हणा, पण सध्या खूप सस्पेन्स ठेवले ती मी गोष्ट. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच घ्यायचं. जर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा. यांनी केलेली मेहनत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ खाली कॉमेंट करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही Shreesangel सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत टाटा, बाय बाय, take care.
काळजी घ्या. अजून जमत नाही.